रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मुलगी रात्रीची झोपत नाही, ती सतत मोबाईलवर असते. यामुळे वैवाहिक आयुष्यात अडसर ठरत असल्याच्या रागातून सावत्र वडिलांनाच अमायरा शेख या चिमुकलीची गळा दाबून हत्या करत मृतदेह समुद्रात फेकल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणी अँटॉप हिल पोलिसांनी इम्रान शेख या तरुणाला अटक केली आहे. मृत अमायरा आई-वडील आणि भावंडांसोबत राहायची. आई नाझिया हिचं पूर्वी दोघांसोबत घटस्फोट झाल्यानंतर तिने इम्रानसोबत लग्न केलं होतं. नाझियाला पाच मुले होती. अमायरा ही सगळ्यात लहान होती. ती रात्रीची लवकर झोपत नव्हती. सतत इम्रानचं मोबाईल घेऊन बसायची. तसेच ती अनेकदा आपल्या वडिलांची आठवण काढून फोनवर त्यांच्याशी बोलायची आणि त्यांना भेटण्याचा हट्ट करायची. ती दोघांच्या नात्यात अडसर ठरत असल्याचा समज इम्रानला होता. त्यामुळे त्यानं सोमवारी रात्री आठच्या सुमारास अमायराला फिरवून आणण्याच्या बहाण्यानं स्वतःसोबत घेतले. भाऊचा धक्का येथे नेत तिचा गळा आवळून हत्या केली आणि मृतदेह समुद्रात फेकून दिल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलंय. त्यामुळे पोलिसांनी इम्रानला अटक केली आहे. हत्येनंतर इम्राननं घर गाठलं. अमायरा भेटत नसल्यानं आईनं सगळीकडे शोध सुरू केला. इम्रानही तिच्या शोधासाठी नाझियासोबत फिरू लागला. नाझियासोबत तक्रारीसाठीही तो पोलीस स्टेशनमध्ये गेला. मध्यरात्री पोलीस ठाण्यात येऊन मुलगी बेपत्ता असल्याची तक्रारही दिली. मात्र मंगळवारी सकाळी एका मच्छीमाराला अमायराचा मृतदेह ससून डॉकजवळील समुद्रात सापडल्यानं शोध थांबला. परिमंडळ चारच्या उपायुक्त आर रागसुधा यांच्या मार्गदर्शनाखाली अँटॉप हिल पोलिसांनी एकशे बासष्ट सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करून बेपत्ता होण्याआधी अमायरा इम्रानसोबत असल्याची माहिती मिळवली. सतत जागा बदलणाऱ्या इम्रानला अखेर मंगळवारी संध्याकाळी लोअर परळ भागातून ताब्यात घेतलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.